नमस्कार सेविका ताईंनो, मी पुष्पावती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका व्हिडिओ भगिनींनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active चॅनल तुमचं खूप खूप स्वागत करते. सेविका ताईंनो, गेल्या 3 महिन्यापासून म्हणजे मार्च, एप्रिल आणि आता तुमचा मे महिना, तर आपण गेल्या 3 महिन्यापासून पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये 6 महिने तर 3 वर्ष गरोदर स्तनदा या लाभार्थ्यांचं KYC करण्यासाठी खूप साऱ्या ताई प्रयत्न करत आहेत आणि तो प्रयत्न करत असताना आपल्याला यश येत नाही, कारण की त्याच्यामध्ये पोषण ट्रॅकर ॲपची कधी अडचण असेल तर कधी वरून सर्व्हरचा प्रॉब्लेम असेल, तर आपल्या ह्या दोन अडचणी, टेक्निकल अडचणी सोडल्या तर आपल्याला प्रामुख्याने जी अडचण येत आहे तर ती अडचणीमुळेच आपल्या युनियनने म्हणजे महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कृती समितीने ह्या जे FRS म्हणजे जे फेस रिकग्नायझेशन सिस्टीम, तर ह्या याच्यावर बहिष्कार टाकण्याचं ठरवलेलं आहे किंवा सुरू केलेलं आहे. तर त्याच्या मागचं कारण किंवा त्यांना असं का करावं असं वाटतं किंवा त्यांनी का ठरवलं, तर त्याच्या मागचं जर कारण आपण बघायला गेलं तर खूप साऱ्या अशा अडचणी आहेत की त्या आपण सेविका जे काम करत आहोत FRSचं, तर ते काम करत असताना आपल्याला eKYC करायचे असेल, आपल्याला फोटो कॅप्चर करायचा असेल तर इतक्या अडचणी येत आहेत. तर हे सगळं काम करत असताना येणाऱ्या अडचणींचा मागोवा आपल्या युनियनने घेतला, त्यांच्यापर्यंत आपल्या समस्या मांडल्या आणि त्यांनी त्या कामावर बहिष्कार, अगदी हा बहिष्कार राज्यापुरता मर्यादित नसेल तर पूर्ण भारतभरमध्ये याच्या विरोधामध्ये निदर्शनं, आंदोलनं सुरू आहे, त्याच्या विरोधामध्ये बहिष्कार टाकण्याचं सुरू आहे. कारण की शासनाने कुठलंही काम द्यावं, अंगणवाडी सेविका कुठलंही काम करण्यासाठी कधीही नाही म्हणत नाही. अगदी लाडकी बहीण योजना आली, लेक लाडकी योजनेचं काम करत आहोत, कुठलंही ऑनलाईन ॲप्लिकेशनचं काम असो, कधीही अंगणवाडी सेविका नाही म्हणत नाही. परंतु ज्या वेळेस तिच्या मर्यादा संपतात, ज्यावेळेस तिला खूप मोठी अडचण येते, त्यावेळेस मात्र तिला हतबल व्हावं लागतं. आणि अशीच परिस्थिती आपल्याला ज्यावेळेस आपण फेस रिकग्नायझेशन सिस्टीमचा म्हणजे आपण FRS ज्या प्रणालीच्या माध्यमातून आपल्याला Thr वाटप करायचं आहे, तर त्याला खूप साऱ्या अडचणी येत आहेत. मी देखील एक अंगणवाडी सेविका आहे. जरी मी तुम्हाला वेळोवेळी पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनवर काम करण्याच्या संदर्भामध्ये व्हिडिओ जर करत असेल, परंतु त्याच पद्धतीने जर अडचणी आल्या तर त्या अडचणी देखील मांडण्याचा मी माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून प्रयत्न असतो. आणि आज देखील तोच प्रयत्न आहे की युनियनने त्यांचं काम त्यांच्या पद्धतीने सुरू केलेलं आहे. आता त्याला आपल्या सर्व सेविकांनी देखील साथ देणं तेवढंच महत्त्वाचं आहे. आता मला माझ्यापर्यंत जोपर्यंत अधिकृत लेटर नव्हतं तोपर्यंत मी व्हिडिओ करत नव्हते, परंतु मला असं वाटतं की आता माझ्यापर्यंत ते लेटर आलं आणि मला ते सांगावं असं वाटत आहे. कारण की मी देखील 3 दिवसापूर्वी माझ्या स्वतःच्या मदतनीस म्हणजे मदतनीस ताईच्या मुलाचा Thr वाटप करण्यासाठी तिचं स्वतःचं मी म्हणजे बाळाचं आधार कार्ड नाही, आईच्या याच्यावर KYC केलं, अगदी पूर्ण KYC झाली आणि ते केल्यानंतर देखील त्याच्यामध्ये इरर दाखवत आहे किंवा टेक्निकल प्रॉब्लेम दाखवत आहे.
तर अशा अडचणी तर आहेच, परंतु आपल्या युनियनने जे मांडलेले आहेत, म्हणजे युनियनने नव्हे तर आपण आपल्या माध्यमातून त्यांच्यापर्यंत गेलेले आहेत आणि त्यांनी शासनापर्यंत किंवा त्यांना जे मांडायचं आहे तर त्यांनी अगदी चोखपणे त्या ज्या गोष्टी आहेत, ज्या अडचणी आहेत, तर ते मुद्दे मला देखील खरोखर योग्य वाटले, कारण की ह्या सगळ्या अडचणींना आपल्याला फेस द्यावं लागत आहे आणि आपल्याला ते ते काम करत असताना आपल्यालाच त्याची कसोटी होत आहे का. माझ्या खूप ताईंकडे असे पण लाभार्थी आहेत की कोणाकडे 70 आहेत, कोणाकडे 80 आहेत, अगदी 100च्या आसपास देखील THRचे लाभार्थी असणाऱ्या माझ्या भगिनी आहेत. तर अशा ताईंनी काय करावं, यांना किती मोठ्या प्रमाणामध्ये अडचण येत आहे आणि अडचणी ह्या प्रॉपर नाहीत किंवा त्या अडचणींवर सोल्युशन सध्या तरी मिळेल असं दिसत नाही. तर बघा, आपल्याला बहिष्कार का टाकावा लागत आहे किंवा आपल्याला हे काम करण्यासाठी आपल्याकडनं नकार का दिला जातो, तर त्याचं मुख्य कारण असं आहे की ग्रामीण आदिवासी भागात पुरेसे नेटवर्क मिळत नसल्यामुळे पोषण ट्रॅकर ॲप चालत नाही, परिणामी FRSमध्ये Thr वाटप दाखवता येत नाही. ही अगदी मेन, अगदी अचूक अशी जर आपण टिप्पणी म्हटली तर एक नंबरची जी अडचण आहे ती अगदी बरोबर आहे. त्याच्यानंतर 2 नंबरचं, देशभरातील अंगणवाडी सेविकांना FRSमध्ये काम करण्याची वेळ एकच असल्यामुळे नेमून दिलेल्या वेळेत FRSद्वारे फोटो अपलोड होत नाही. अगदी बरोबर आहे, कारण की सर्व्हरवर लोड पडतो आणि त्याच्यामुळे हे करणं कठीण होतं. कारण आपण बऱ्याच वेळेस बघतोय की आपण ज्यावेळेस फोटो काढायला जात आहोत तर तो फोटो कॅप्चर होत नाही, फोटो कॅप्चर होऊन जातं, गोल रिंग देखील येऊन जाते, त्याच्यावर तुमची ग्रीन टिक देखील येऊन जाते. आपल्याला असं वाटतं की आता झालं, पण आपण ज्यावेळेस ते ग्रीन टिक झाल्यानंतर ते सबमिट झाल्यानंतर जेव्हा पाहतो तो पुन्हा परत आपल्याला फोटो कॅप्चर करा असा ऑप्शन येतो. अगदी मी देखील या गोष्टींना स्वतः सामोरी गेली, त्याच्यामुळे अगदी बरोबर आहे, असंच होत आहे. तिसरं आणि खूप महत्त्वाचं, आधार कार्ड तयार करताना पालकांचे जे मोबाईल नंबर आधारशी संलग्न केले होते ते मोबाईल नंबर बंद असल्यामुळे किंवा बदललेले असल्यामुळे पालकांकडून अंगणवाडी सेविकांना OTP मिळू शकत नाही. अगदी बरोबर आहे. आणि खास करून ग्रामीण भागामध्ये, आदिवासी ट्रायबल एरियामध्ये ह्या अडचणी खूप आहेत की काही जणांजवळ म्हणजे पालकांजवळ देखील आधार कार्ड नाही. जर आधार कार्ड उपलब्ध असेल तर त्याच्यावर मोबाईल नंबर लिंक नाही. जर मोबाईल नंबर लिंक असेल तर तो मोबाईल नंबर कधीच तुमचा भूतकाळात जमा झालेला असेल, तो आता सध्या वापरात नसेल, मग आपल्याला KYC करण्यासाठी OTPची गरज असते. मग अशा सगळ्या गोष्टी पूर्ण करण्यासाठी अडचण येत आहे आणि ही अडचण सोपी सरळ नाही, कारण की मुळात आहार हा पालकांना आवडत नाही, निकृष्ट दर्जाचा आहे असं पालकांचं वारंवार म्हणणं आहे आणि ते वारंवार आम्हाला अंगणवाडी सेविकांना, कर्मचाऱ्यांना त्रास देत असतात. म्हणजे त्यांचं नेहमी म्हणणं असतं, काय या घाणेरड्या खाऊसाठी तुम्ही आम्हाला अंगणवाडी केंद्रामध्ये एवढं वेळोवेळी बोलवता, इतकं करता, म्हणजे इतका वैताग असतो पालकांच्या मनामध्ये. आणि तो वैताग हे करायला अंगणवाडी सेविका बिचारी इतक्या तिच्या परीने प्रयत्न करते, कारण की मी स्वतः अंगणवाडी सेविका आहे. अशा सगळ्या प्रश्नांना, या सगळ्या गोष्टींना तोंड देत असताना अगदी नाकीनऊ येताना असं वाटतं की नको बाबा हे काम. अशा पद्धतीने माझ्या ज्या ताईंकडे खूप सारे लाभार्थी आहेत, अशा माझ्या ताईंना खूप अडचण येत आहे. आता सदन भाग जर म्हटला तर तिथे ही अडचण सदन भाग म्हटला तर सदन भागामध्ये एवढ्या प्रमाणामध्ये अडचणी ह्या आहेत असं आपल्याला म्हणता येणार नाही, म्हणजे एवढ्या अडचणी नाहीत, पण ज्या ट्रायबल आहेत, ग्रामीण भागात आहेत, तर त्यांना खूप अडचणी आहेत. आणि सदन भागामध्ये प्रॉब्लेम हा आहे की पालकांना आहार आवडत नाही, त्याच्यामुळे ते ह्या गोष्टीला रिस्पॉन्स देत नाही. तर सदन भागाची ही प्रमुख अडचण आहे आणि त्याच्यामध्ये देखील 100% लाभार्थी हे सदन जरी असले तरी ते 100%कडे देखील सगळे डॉक्युमेंट्स उपलब्ध असतील, म्हणजे आधार कार्ड असेल तर त्याच्यावर मोबाईल नंबर लिंक असेल किंवा तो नंबर चालू असेल आणि ते सहजासहजी OTP देतील. तर ह्या सगळ्या गोष्टी ह्या खूप विचार करण्यासारख्या आहेत. त्याच्यानंतर जर आपण पाहिलं, व्हिडिओ थोडा मोठा होईल, परंतु या सगळ्या अडचणी माझ्या सर्व ताईंना, माझ्या सकट सगळ्यांना येत आहेत. तर 4 नंबरचं बघा, KYC करताना लाभार्थ्यांच्या वडिलांचा मोबाईल नंबर आधारशी संलग्न केला असेल आणि वडील घरी नसतील तर OTP मिळू शकत नाही. परिणामी KYC करण्याची प्रक्रिया अपूर्ण राहते, कारण की पुरुष वर्ग हे कामाला जात असतात आणि आपण आपल्या कामासाठी त्यांना घरी थांबवू शकत नाही. आपण त्यांच्या वेळेत पण जरी जायचं म्हटलं तरी देखील पुरुष मंडळी ही घरीच असेल याचा देखील अंदाज येत नाही. त्याच्यामुळे अंगणवाडी सेविकेने काय करायचं, दिवसभर अगदी सकाळपासून तर संध्याकाळपर्यंत या वेळेमध्ये होतं त्या वेळेमध्ये करा, त्या वेळेमध्ये होतं त्या वेळेमध्ये करा. आणि आता उन्हाचा जर आपण उन्हाचं टेम्परेचरचा जर परिणाम बघितला आपण तर आता सध्याच्या काळामध्ये आपल्याला ते न झेपवणारं आणि आपल्याला तब्येतीला हानिकारक असं उन्हाचा स्रोत असताना आपल्याला हे काम करावं लागतं, म्हणजे खूप दुर्दैवाची गोष्ट आहे. आणि त्याच्यामुळे जर युनियनने हे पाऊल उचललेले असतील तर आपल्या अंगणवाडी ताईंचं देखील त्यांना साथ असणे महत्त्वाचं आहे. कारण की मीच ग्रुपवर पाहिलं की माझ्या काही ताईंचं म्हणणं आहे की काही काम करतात, काही काम करत नाही. त्याच्यामुळे आपल्यामध्ये एकजूट असणं हे देखील तेवढंच महत्त्वाचं आहे. जर एकजूट असेल, बघा मी स्वतः पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनवर व्हिडिओ करते आणि व्हिडिओच्या माध्यमातून सांगत असते. याच्यानंतर मी व्हिडिओ करणार हे पण म्हणत नाही, कारण की पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये FRS सोडून दुसरे खूप विषय आहेत आणि त्यांची देखील तुम्हाला गरज असते, त्याच्यामुळे त्याच्यावर व्हिडिओ करणार. आणि FRS कसं करावं, काय स्किप करून याच्यावर सगळे माझे व्हिडिओ करून झालेले, त्याच्यात ते सगळे फंडे शोधून झालेत. आता त्याच्यात वर माझा व्हिडिओ नसेल, परंतु इतर गोष्टी पोषण ट्रॅकरचे जे आहेत त्याच्यावर मी व्हिडिओ करणारच, कारण की येणारे अपडेट आणि अपडेटमुळे प्रशिक्षण या खूप साऱ्या गोष्टी टेक्निकल आहेत, परंतु जे मला शक्य आहे ते मी सांगते. तर त्याच्यानंतरचा 6 नंबरचा 5 नंबरचा, बहुतांश लाभार्थ्यांच्या पालकांचे आधार कार्ड मोबाईल नंबरशी संलग्न नसल्यामुळे KYC करताना OTP येत नाही, त्यामुळे KYC होत नाही. त्याच्यानंतर बहुसंख्य लाभार्थ्यांचे पालक Thr निकृष्ट प्रतीचा असल्यामुळे स्वीकारत नाहीत व त्यामुळे OTP देत नाही. Thr खाण्यायोग्य नसल्यामुळे लाभार्थ्यांच्या पालकांचे बोलणे अंगणवाडी ताई सेविकांना खावे लागतात. अगदी बरोबर आहे की ती बोलणे आम्हालाच खावे लागतात. मुळात आहार अंगणवाडी सेविका तयार करत नाही, फक्त अंगणवाडी सेविका एक माध्यम आहे आणि वितरित करणं हे अंगणवाडी सेविकेचं काम आहे, त्याच्या व्यतिरिक्त अंगणवाडी सेविका करू शकत नाही. परंतु दुर्दैवाची अशी गोष्ट आहे की ज्या मुलांच्या पोषणासाठी अंगणवाडी सेविकेला एक महिनाभर सुट्टी मिळू शकत नाही आणि तो पोषण आहार इतका निकृष्ट पद्धतीचा असतो. आता असो, हा विचार ती का करत नाही? आता ही दुर्दैवाची गोष्ट आहे, परंतु शेवटी लहान व्यक्ती, लहान गोष्टी, त्याच्यामुळे आपण बोलू शकत नाही, परंतु त्यांनी मात्र याचा विचार करावा. त्याच्यानंतर ग्रामीण व आदिवासी भागात लाभार्थ्यांचे पालक कामावर गेल्यामुळे मोबाईल फोन त्यांच्यासोबत असतो, ते कामात व्यस्त असल्यामुळे OTP देत नाही, परिणामी FRSद्वारे Thr वितरित करता येत नाही. अगदी बरोबर आहे या अडचणी. त्याच्यानंतर खाली खूप साऱ्या अडचणी आहेत आणि या प्रत्यक्षामध्ये येणाऱ्या अडचणी आहेत, कारण मी एक स्वतः सेविका आहे, त्याच्यामुळे मला नक्कीच या गोष्टी सगळ्या समजू शकतात. मागील महिन्यात ज्या पालकांना FRSद्वारे Thr वितरित केला होता त्यात चालू महिन्यात फेस मॅच होत नाही अशी अंगणवाडी सेविकांची तक्रार अगदी बरोबर आहे की फोटो कॅप्चर करत असताना आधी फोटो घेतलेला आणि त्याच्यानंतर आपण तो परत त्याचा आता समजा त्याचं KYC झालं, त्याचं फेस कॅप्चर देखील झालेलं आहे, म्हणजे ज्यांचं अशा लाभार्थ्यांचं झालेलं आहे की ज्यांचं स्वतःचं आधार कार्ड नाही, म्हणजे समजा तुमची गरोदर माता असेल, स्तनदा माता असेल आणि 0 6 महिने तर 3 वर्षे लाभार्थी वयोगटामध्ये ज्यांचं स्वतःचं आधार कार्ड नाही, त्यांचं फेस कॅप्चर झालेला आहे, KYC झालेले, त्यांचा आता फक्त आपल्याला फोटो काढायचा आहे, तर त्यांचा फेस हा मॅच होत नाही, म्हणजे 3 ते 4 वेळेस करावा लागतो, ते जाऊन कधीतरी तो मॅच होतो. मी स्वतः करून पाहिलेला आहे. हे सगळ्या ज्या अडचणी आहेत याच्यात एकही अडचण अशी नाही की ती खरी नाही, सगळ्या अडचणी ह्या टेक्निकल इश्यूमुळे म्हणजे ह्या सगळ्या अडचणी ह्या येतच आहेत आणि सेविका अगदी वैतागून गेलेल्या आहेत आणि खूप अशा गोष्टी आहेत, मी पुढे देखील सांगणार आहे. त्याच्यानंतर लाभार्थ्यांच्या पालकांचे फोटो काढून सुद्धा FRSची प्रक्रिया पूर्ण होत नाही, खरोखर आहे. त्याच्यानंतर पोषण ट्रॅकर FRS बाबत योग्य व अचूक प्रशिक्षण अंगणवाडी सेविकांना अद्यापपर्यंत देण्यात आले नसताना त्यांच्याकडून वारंवार बदलणाऱ्या पोषण ट्रॅकर ॲप FRSद्वारे कामकाज करून घेणे वास्तवात धरून नाही. हा मुद्दा देखील जर बघायला गेला तर अगदी बरोबर आहे. बघा, मी जरी पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनच्या व्हिडिओ करत असेल तरी देखील माझ्या काही मतांशी मी सहमत आहे, कारण की मी पण एक सेविका आहे. ज्या गोष्टी मला पोषण याच्यामध्ये कळतात अपडेटमध्ये त्या मी नक्कीच सांगत असते, परंतु त्याच्यामध्ये येणाऱ्या ज्या अडचणी आहेत त्याच्यासाठी मात्र त्यांच्याकडनं आपल्याला माहिती देणं अपेक्षित आहे. त्याच्यानंतर दडपशाहीचा वापर करून अंगणवाडी सेविकांकडून जबरदस्तीने पोषण ट्रॅकर ॲप FRSद्वारे काम करून घेणे हे अन्यायकारक आहे. ह्या सगळ्या गोष्टी ह्या होत आहेत. त्याच्यानंतर सर्व्हर डाऊन असल्यामुळे किंवा नेटवर्क मिळत नसल्यामुळे FRSद्वारे काम करता येत नाही. अशा खूप साऱ्या अडचणी आहेत आणि त्याच्यामुळे पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनच्या FRS म्हणजे आपल्याला eKYC सह फोटो प्रमाणीकरण करण्याच्या कामावर आपल्या युनियनने बहिष्कार टाकलेला आहे आणि आपल्या सेविकांनी देखील त्यासाठी त्याच्यामध्ये सहकार्य करावं, कारण की ते काम सोडून पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये रोजची खूप कामं आहेत, ती कामं मात्र आपण अद्ययावत करावीत. आणि बघा, त्याच्यानंतर याच्यामध्ये अशी एक अडचण होती, मी स्वतः व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलेली होती आणि मला असं वाटतं ती माझ्या ग्रुपच्या एका ताईंनी सांगितलं, त्यांचं देखील म्हणणं बरोबर आहे की आपण ज्या लाभार्थ्यांचं स्वतःचं आधार कार्ड आहे त्यांचं eKYC होत नाही, तर त्याला स्थलांतरित दाखवून नवीन त्यांच्या पालकांच्या नावाने आपण नोंदणी करायची आणि मग KYC करायची. आता 1-2 लाभार्थी असले तर याचं केलं तर ठीक आहे, परंतु जर जास्त लाभार्थी असले ना यांचं जर आपण केलं तर एवढ्या लाभार्थीचं मुळात नोंदणी करणं हे किचकट काम आणि नोंदणी केल्यानंतर ते नोंदणी होतात हे दुसरं काम. आणि तिसरी गोष्ट म्हणजे त्यांचं लसीकरण असेल, त्यांचा इतर डाटा असेल, तो त्यांचा जो डाटा आहे तो तो निघून जाईल त्या ताईंचं. मला व्हिडिओ केल्यानंतर माझं लक्षात आलं, परंतु हे मी सांगताना बघा मी कुठल्याही व्हिडिओमध्ये जरा स्पष्ट मी तुम्हाला क्लिअर करते की हे 1-2 लाभार्थ्यांसाठी आपण करू शकतो की ज्यांचं आपल्याला त्या काळामध्ये आपल्यावर फोर्स होतात आणि युनियनने पण कुठला स्टंट घेतलेला नव्हता, पवित्रा घेतलेला नव्हता, त्यामुळेच मला वाटत होतं की आपण ह्या पद्धतीने करू शकतो. 1, 2, 3 लाभार्थी असतील तर त्याला आपण करायचे, परंतु जास्तीचे लाभार्थी असतील तर हा पर्याय देखील चुकीचा आहे. माझे 2-3 लाभार्थी होते म्हणून मी ते केलं, परंतु जास्तीच्या लाभार्थ्यांना आपल्याला करायला मुळात आपल्याकडे कामाचा हुक पाहता, लोड पाहता आपल्याला त्या सगळ्या गोष्टी करणं अगदी चुकीचं आहे. त्याच्यामुळे आपल्याला 10 तारखेपर्यंत अगदी महिनाभर FRS करायला सांगितलं जातं आणि महिन्याच्या शेवटी आपल्याला स्किप करून Thr भरण्यासाठी सांगितलं जातं कार्यालयाकडनं. तर ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या तत्वतः चुकीच्या आहेत आणि जे मला चुकीचं वाटतं मग ते कोणाच्या विरोधात असेल किंवा कोणाच्या समर्थनात असेल तर अजिबात मला जे चुकीचं आहे ते चुकीचं आहे. मी स्वतः पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनवर खूप साऱ्या व्हिडिओ केलेले आहेत, याच्यानंतर पण करत राहणार आहे, परंतु जे चुकीचं आहे त्याच्या विरुद्ध आवाज उठवला गेलाच पाहिजे. आणि ज्या वेळेस आपल्या सगळ्या भगिनींची एकजूट करण्याची गरज असेल तर त्यावेळेस देखील मी त्या गोष्टीमध्ये भाग घ्यायलाच पाहिजे. आणि मला तो मुद्दा आता वाटला की आपल्या खूप साऱ्या ताईंचं टेन्शन, खूप साऱ्या ताईंचं टेन्शन हे या कामामुळे वाढलेलं आहे आणि याला अडचणी खूप आहेत. आधी त्या अडचणी त्यांनी दुरुस्त कराव्यात. वरून सर्व्हरचा प्रॉब्लेम, काही करत असताना व्हाईट स्क्रीन येत आहे, केलेल्यावर देखील काम दिसत नाही, ह्या सगळ्या टेक्निकल प्रॉब्लेम त्यांनी दूर करावेत. त्याच पद्धतीने ते दूर केल्यानंतर देखील पालकांचे आधार कार्डची सुविधा त्यांच्याकडनं होणार का, नेटवर्कची सुविधा त्यांच्याकडनं होणार का, या सगळ्या गोष्टींच्या जर प्रॉब्लेमवर, जर मूळ प्रॉब्लेमवर जर देशभरामध्ये अगदी केंद्रावर जर विचार केला गेला तर नक्कीच या गोष्टींना त्यांना बंद करावंच लागेल असं मला देखील वाटतं. कारण की याच्यामध्ये खूप साऱ्या अडचणी आहेत. आपण लाभार्थ्यांचा आधार कार्ड, मोबाईल नंबर या गोष्टी आपण करू शकत नाहीये, त्यांनी करायचंय. मग त्याच्यासाठी चांगल्या प्रतीचा जर आहार दिला तर पालक देखील रिस्पॉन्स देतील. तर या सर्व गोष्टी आहेत आणि मला वाटलं की आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सगळ्या मांडाव्यात. तर ताईंनो, जर हा व्हिडिओ तुम्ही पाहिला तर आपल्या जास्तीत जास्त भगिनींपर्यंत शेअर करा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओपुरतं एवढंच, धन्यवाद. आणि तुमचे कमेंट देखील त्याच्यामध्ये येऊ द्या, तुमचं काय मत आहे.